लाडकी बहीण योजना खुशखबर आलेली आहे. मकर संक्रांत हप्ते देखील वाटप आता 16 जिल्हे पहिला टप्पा पाहायला मिळणार आहे. नंतर पुढचे 16 जिल्हे, सर्व काही बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. जे व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय अपडेट आहे, कोणाला 1500 मिळणार, कोणाला 2100 रुपये मिळणार, कोणाला 3000 रुपयांचा हप्ता वितरित होणार आहे व त्यातले त्यात मकर संक्रांतीचे जे काय गिफ्ट असेल ते कोणाला मिळू शकते, ते सर्व काय अपडेट एकाच व्हिडिओत पाहायला मिळेल. तुम्हाला इतर जास्त दुसरे व्हिडिओ देखील पाहण्याची गरज पडणार नाहीये. फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत पाहिलं की अपडेट मिळून जाईल. कारण सध्या जर पाहायला गेलं तर आता मोठा निर्णय देखील तातडीने घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवारजी यांच्याकडून देखील मोठा निर्णय आता जारी झालेला असून मोठा लाभ जे आहे ते थेट महिलांच्या खात्यावरती पाहायला मिळणार आहे. व आता सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. पहिल्यामध्ये आता पहिल्यांदा जर पाहायला गेलं तर 15 किंवा 16 जिल्ह्यांचे टप्पे पाहायला मिळणार आहेत. टप्प्याटप्प्यानुसार वितरण हे केले जाईल. कोणते जिल्हे आहेत ते देखील पाहायला मिळेल व तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यामध्ये वाटप कधी होईल ते अपडेट नक्कीच देऊ. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जिल्ह्याची यादी देखील पाहायला मिळेल. तसेच अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळत नाहीये. फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता दिलासा देणारी अपडेट. आता जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारने सुरू केलेली आहे. याआधी ही लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये पाहायला मिळत होती. मध्य प्रदेशच्या धर्तीवर आता जे आहे ते महाराष्ट्रात देखील आता योजना पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचे हप्ते आता थेट बँक खात्यात जमा केलेले आहेत. मात्र आता जानेवारीच्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा असून जानेवारीच्या हप्त्यामध्ये आता मोठी वाढ होणार का? 2100 रुपये, काही महिलांना 3000 रुपये तर मिळणारच आहेत, पण ते कोणाला मिळणार, कोणत्या महिलांना मिळणार नाहीयेत व ते जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला देखील एक काम करणे आवश्यकच आहे. कारण हे नवीन वर्ष आहे, यामध्ये आता बदल काहीतरी पाहायला मिळतातच. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय काम आहे, तुम्हाला पण 3000 रुपयांचा लाभ भेटू शकतो. फक्त ही माहिती शेवटपर्यंत पाहायची आहे व सबस्क्राईब करून चॅनलला ठेवणे गरजेचे राहील. आता पाहू शकता जे काय 16 जिल्हे असतील, 16 जिल्ह्यामध्ये स्टार्टिंगला वाटप पाहायला मिळेल. 16 जिल्हे झाल्यानंतर पुढील दुसरा टप्पा असेल, 80 लाख महिला असतील, 60 लाख महिला असतील, त्यामध्ये देखील 16 किंवा 20 जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळेल. अशा स्वरूपाचे वाटप होईल. तर त्यामध्ये 3000 रुपये जे आहेत ते काही महिलांना देण्यात येणार आहेत. तसेच आता मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांतीचे गिफ्टच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणावं लागेल, कारण की सध्या जर विचार केला तर ऐन मकर संक्रांतीमध्ये महिलांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. मोठे गिफ्ट हे महिलांना मिळणार आहे. आता सध्या जर पाहायला गेलं तर एकनाथजी शिंदे साहेब असतील मुख्यमंत्री, त्यांच्याकडून देखील खुशखबर ही महिलांसाठी आलेली आहे. तसेच राज्याचे आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. याआधी ते उपमुख्यमंत्री होते, आता ते मुख्यमंत्री झालेले आहेत. यांच्याकडून देखील मोठी माहिती फक्त महिलांसाठी देण्यात आलेली आहे. व काल एक बैठक झालेली होती.
त्या बैठकीमध्ये देखील सविस्तर माहिती पाहायला मिळाली व अजून एक बैठक होण्याचा अंदाज आहे. त्यामध्ये देखील महिलांसाठी मोठ्या रकमेची तरतूद पाहायला मिळेल. जशी की आता 1,400 कोटीची तरतूद झाली, तेवढी तरतूद होताच महिलांना जी आहे ती 1500 रुपयांचा लाभ पुढील 5 ते 6 दिवसामध्ये त्यांनी देऊन टाकलेला होता. याचप्रमाणे आता जानेवारीचा हप्ता मकर संक्रांत गिफ्ट म्हणून आता महिलांना एक चांगला दिलासा देणारी अपडेट आहे. आता महिलांना 1500 नव्हे तर बऱ्याच महिलांना 3000 रुपयांचे वाटप सुरू झालेले आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची यादी आपण आता पाहायला सुरू करूया. आता पहिल्या क्रमांकावरती जर विचार केला तर नंदुरबार जिल्हा असेल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वात स्टार्टिंगला जे आहे ते 1500 रुपयांचे वाटप सुरू केलेले होते. याच नंदुरबार जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात रक्कम सुरुवातीला आलेली होती, तर आता 3000 रुपयांचे वितरण देखील नंदुरबार जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. बऱ्याच महिलांच्या थेट बँक खात्यावरती 3000 रुपयांचा हप्ता हा जमा होणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. मात्र कोणत्या महिला त्यासाठी पात्र ठरत आहेत ते देखील पाहूयात. महिलांनी काम केले आहे व ते काम झाल्यानंतर लगेच महिलांना पात्र करण्यात येत आहे. ते काय काम आहे तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्हाला फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तुम्हाला देखील 3000 रुपयांचा लाभ भेटेल. जानेवारीच्या हप्त्याचा लाभ मोठ्या प्रमाणामध्ये मिळू शकतो. आता पाहू शकता इथे जानेवारी महिन्याचा हप्ता 14 जानेवारीच्या आधीच महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो असा दावा प्रसार माध्यमांमध्ये होतोय. 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आहे आणि याच मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे दिले जातील असे देखील म्हटले जात आहे. जर सध्या जर विचार केला तर आता सध्या स्थितीला मकर संक्रांतीचा सण ऐन जवळ आलेला आहे. त्यातली त्यात मकर संक्रांतीच्या आधीच लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता आता इथे पाहू शकता. आता मकर संक्रांत जवळ आलेले आहे, त्यातली त्यात मकर संक्रांतीच्या आधीच जानेवारीचा हप्ता म्हणजे डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये तर दिला, मात्र जानेवारीचा हप्ता 2100 रुपये पण मिळू शकतो. त्यातली त्यात 3000 रुपये पण काहींना मिळू शकतो, तर 1500 रुपये तर मिळणारच आहेत. तर आता पाहायला गेलं तर मकर संक्रांतीच्या आधीच लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळणार असल्याचे नक्कीच ही लाडक्या बहिणींसाठी एक मोठी भेट करण्याची शक्यता आहे. कारण सध्या जर विचार केला तर जानेवारीचे पैसे येत्या काही दिवसांनीच इथे पाहू शकता काय लिहिण्यात आलेले आहे, ही माहिती लक्षपूर्वक ऐका. जानेवारीचे पैसे येत्या काही दिवसांनीच खात्यावरती जमा झाले तर लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या मोठ्या उत्साहात सण साजरा करता येईल. जर आता हप्ता जानेवारीचा जर 2100 रुपये तसेच 3000 रुपये व त्यासोबत आता एका प्रसार माध्यमामध्ये एक अपडेट येत आहे की लाडक्या बहिणींना आता जे आहे ते साड्यांचे देखील वितरण केले जाणार आहे. पैठणी साड्या असतील म्हणजे अशा प्रकारे एक बातमी आता फिरत चाललेली आहेत. ती काय सत्यता आहे ती देखील तुम्हाला पाहायला मिळेल. खरंच त्याचा लाभ मिळणार आहे का नाही ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर आता पाहायला गेलं तर मकर संक्रांतीच्या आधीच लाडक्या बहिणींना थेट 3000 रुपयांचा लाभ दिला किंवा 2100 रुपयांचा लाभ दिला तर लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळेल. यामध्ये लाडक्या बहिणींची संक्रांत गोडच होणार आहे असं म्हणावं लागेल. लाडक्या बहिणींसाठी एक दिलासा देणारीच खुशखबर म्हणावं लागेल. जर आता वाटप सुरू झाले तर आता यादीमध्ये 16 जिल्हे जर पाहायला गेलं तर त्यामध्ये नंदुरबार जिल्हा तर आपण पाहिलेला आहे. या ठिकाणी 3000 रुपयांचे वितरण 2 ते 3 दिवसापूर्वीच मागच्या झालेले असून महिलांना दिलासा मिळालेला आहे. अजून बऱ्याच ठिकाणी टप्प्याटप्प्यामध्ये वितरण केले जाईल. जर सर्वात आधी वितरण सुरू झाले तर त्यामध्ये कोणते 16 जिल्हे आहेत ते आपण पाहूयात. जर आता पाहायला गेलं तर मराठवाड्यातील जो बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यातील देखील महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळणार असून बीड जिल्ह्यामध्ये 3000 रुपयांपर्यंतचे देखील वितरण जे आहे ते केले जाऊ शकते. सध्या जर पाहायला गेलं तर 3000 रुपये असतील, 3000 रुपये तसेच प्लस 2100 रुपये, 2100 रुपयांचे जर अशा प्रकारे हे वितरण केले, ही माहितीकडे इकडे लक्ष द्या. जर वितरण केले तर महिलांना मोठा लाभ मिळेल. आतापर्यंत महिलांच्या खात्यात किती रक्कम जमा झाली आहे ते जर पाहायला गेलं तर सर्वात आधी स्टार्टिंगला जे आहे ते महिलांना 1500 रुपये दिले, नंतर पुन्हा अजून महिलांना जे आहे ते 3000 रुपये दिले. 3000 रुपये दिल्यानंतर आचारसंहिताच्या आधीच महिलांना पुन्हा रक्कम दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ती रक्कम तसेच आता डिसेंबरचा किती हप्ता 1500 रुपये जमा झालेला आहे, काही ठिकाणी जमा देखील होत चाललेला आहे. ही सर्व रक्कम मिळून जर पाहायला गेलं तर 9000 रुपये किंवा 9500 रुपयांपर्यंत महिलांच्या खात्यात रक्कम आता वर्ग झालेली आहे. ही रक्कम महिलांना जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये मिळालेली असून 9000 रुपयांचा लाभ जे आहे ती महिलांच्या थेट बँक खात्यावरती आता देण्यात आलेला आहे. तसेच एक अपडेट देखील येत आहे की 9000 रुपये देखील महिलांचे परत केले जात आहेत. मात्र असं आता सर्व महिलांचे केले जाणार नाहीयेत. काही अफवांकडे देखील लक्ष देऊ नका, कारण जर पाहायला गेलं तर ज्यांनी फॉर्म जे आहे ते पात्र नसताना देखील भरले होते, काही म्हणजे काही करू करू फॉर्म जे आहे ते भरलेले होते व त्या पात्र झालेल्या होत्या, म्हणजे त्यांची पात्रता नव्हती तरी त्या पात्र महिला झालेल्या होत्या, त्यांचेच पैसे वापस जाणार असल्याची माहिती आहे किंवा वापस तर घेण्यात येणार नाहीयेत. मात्र जी अपडेट येत आहे त्यामध्ये सांगितलं जात आहे घेतले तर जाऊ शकतात अशी माहिती मिळत आहे. ज्या पात्र आहेत त्यांचे जाणार नाहीयेत, त्यामुळे इतर लाडक्या बहिणींना काळजी करण्याचं कोणतंही कारण नाहीये. आता आपण तिसऱ्या क्रमांकावरती जिल्हा पाहूयात, धाराशिव असेल. धाराशिव या ठिकाणी देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केले जाणार आहे. धाराशिवचा विचार केला तर धाराशिव येथील महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये आता येऊ शकतात. त्यातली त्यात आतापर्यंतची रक्कम ही 9000 रुपयांपर्यंत महिलांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आलेली आहे. यामुळे धाराशिव या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. अजून पुढचे जिल्हे पाहत आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. आपण अपडेट देऊ. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता पुढे पाहूयात इकडे. आतापर्यंत जर पाहायला गेलं तर आपणास सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. त्यातली त्यात आता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 6 महिन्यांची एकूण महिलांच्या थेट बँक खात्यामध्ये 9000 रुपये आतापर्यंत जे आहे ते देण्यात आले असल्याची माहिती देखील मिळत चाललेली आहे. यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना आता मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारची आता अपडेट होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून काय अपडेट आली, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांच्याकडून काय अपडेट आली, तर लाडकी बहीण योजनेची ती अपडेट तुम्हाला नक्कीच दिली जाईल. त्यासाठी आता एकच काम करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेचा व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळेल. आता 3000 रुपयांचे वितरण पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात देखील होऊ शकते. ती अपडेट सविस्तर काय आहे, खरंच मिळतील का ते देखील आपण कळवणार आहोत. विदर्भातील बरेच जिल्हे असतील, धुळे, नंदुरबार असेल या जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील धुळे नंदुरबारच्या भागामध्ये, विदर्भातील नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, गडचिरोली असेल या भागात देखील 3000 रुपये मिळणार का, ती अपडेट लवकरच घेऊन येत आहोत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. धन्यवाद.